अय, इथं रोडचे दगड येऊन पडले काय किती? हे बघा, मुरुम दगड, इथं रस्त्याचं काम चालू आहे. आपण गिन्नी गवताकडे लय दिवसापासून आलोच नव्हतो, त्यामुळं कसं आहे? पाया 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 पाय पाय दीदी.
हम्म.
व्हिडिओ चालू आहे?
हा, चालू आहे.
अगं बाय, हे बघा, आभाळ तर खूप भरून आलेलं आहे.
पाऊस पण पडतोय थोडा थोडा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad_SWAMINCHA. तर बघा, आम्ही चाललेलो आहे आज गिन्नी गवत खुरपण्यासाठी. तर त्याच्यामध्ये तर इतकं मोठं गवत झालं आहे. आम्ही इकडं म्हणजे आलोच नव्हतो, तर आज आलो, म्हटलं चला बघून येऊ. त्याच्यात कोथिंबीर लावली होती, पण ती बघण्यासाठी, खरं म्हणजे कोथिंबीर बघण्यासाठी आलो होतो. पावसाचं तर वातावरण एवढं छान झालं होतं, बघा तुम्ही बघू शकता. बघा, आमच्याकडे तर पाऊस वारं सुद्धा सुरू झालेलं आहे. हे बघा, आमच्या तिकडं वातावरण कसं आहे. चला आपण आता बघूया गिन्नी गवताची कशी काय मजा आहे बाई. ए थांब रे, थांब थांब थांब. बापा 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 बापा, याच्यात तर खूप गवत झालेलं आहे. आता हे पहिलं खुरपून घ्यावं लागेल, कारण आम्ही काय केलं होतं, इथं पहिलं गिन्नी गवत होतं आणि ते गिन्नी गवत मोडून टाकलं, कारण हे घराच्या बांधकामाच्या वेळेस सगळं इथूनच असं विटाचे ट्रॅक्टर वगैरे गेले, ते लय असे खड्डे झाले होते. मग आम्ही काय केलं, ते सगळं मोडून टाकलं आणि मग नंतर हे गिन्नी गवत लावलं होतं. तर हे बिगर भुरीचं आहे गिन्नी गवत. ते बघा, तुम्ही बघू शकता किती दाट मस्त फुटलेलं आहे. आणि याचं म्हणजे कसं आहे, इथं घरचंच गिन्नी गवत होतं पहिलं, म्हणजे त्याचंच तोडलं आणि त्याचंच बेणं तयार करून इथं लावलं होतं. तर ते एकदम दाट फुटलं आणि आता त्याला खुरपणी करून त्याला एखादा युरियाचा डोस देऊ आणि मग नंतर ते गिन्नी गवत पटकन मोठं होईल. तर आज सकाळ सकाळ पावसाची पण सुरुवात झाली होती आणि आभाळ तर आमच्याकडे खूप भरून आलेलं आहे, काळे ढग झाले, त्यामुळे पटकन खुरपू. आणि नंतर मग काय होतं, घरी जनावरांचं पण इथं याच्यामध्ये काय केलं होतं आम्ही, मुक्त गोट्यातील शेणखत टाकल्यामुळं हे एवढं म्हणजे हिरवंगार दिसतं. याला काय खत वगैरे दुसरं काही नाही, आपलं शेणखतच आहे. पण शेणखत आहे ना भरपूर टाकलं होतं, कारण घरी 17-18 गाई आहेत, त्याच्यामुळं मग चारा पण जनावराला जास्त लागतो. आणि दुसरा काय ऊस तर म्हणजे विकतच आणावं लागतं, पण मग घास गिन्नी गवत हे असलं का फरक पडतो मग चाऱ्यासाठी सुद्धा. आणि मग ते आम्ही घरचं सगळं काम आवरलं आणि आता आलेलो आहोत गिन्नी गवत खुरपण्यासाठी. तर कसं काय खुरपायला बघ की नाही, अगं खुरपायला सोपं आहे दीदी, कशामुळे गड्या? मागच्या वेळेस तर लई वावर आहे निबर आलं होतं, ह्या वेळेस बघ ना किती सोपं जातं. ह्या बघ, बसा बसू पडतंय ते शेणखतामुळे झालं का हे?
हम्म.
हे बघा, शेणखताचा परिणाम लगेच याच्यामध्ये दिसून आला, कारण मागच्या वेळेस आम्ही वावर खुरपलं होतं ना, हे बघा, हे असं शेणखत टाकलं होतं, इतकं छान होतं ते. असं टाकायच्या वेळेसच असं होतं एकदम, म्हणजे मुक्त गोट्यातलं शेणखत टाकल्याने किती फरक झाला. हे बघा, वावर तर एकदम असं भुसभुशीत झालं आणि गवत सुद्धा एकदम छान उपटत आहे त्याच्यात. हे बघा, खुरपायला सुद्धा सोपं जाते शेणखतामुळे. आणि दुसरं कोणतंही खत न टाकल्यामुळं सुद्धा एकदम मस्त झालेलं आहे. गिन्नी गवताचा कलरसुद्धा एकदम छान झालेला आहे, हिरवागार आहे. आणि परत हे गिन्नी गवत खुरपल्यानंतर मग आता आम्ही जनावराचं हे शेणखत असतं ना, मग ते आम्ही शेतातच टाकतो, काही विकून टाकतो पण काही शेतात टाकतो. आणि आता घासाच्या वावरात पण आम्हाला हे शेणखत टाकायचं आहे. आता हे पाऊस आहे सध्या, पाऊस हे झाला का ते तेव्हाच असं सुकल्यासारखं होतं आणि नंतर मग ते शेणखत टाकू. आणि आता याला टाकू युरिया. म्हणजे युरियाने काय होतं, त्याची वाढ पण चांगली होती आणि हे पटकन मोठं होतं. हे मोठं गिन्नी गवत तोडल्यानंतर पण याला काय करायचं, युरिया द्यायचा टाकून आणि नंतर पाणी सोडायचं, एकदम भारी मस्त होतं. मग आमचं तर प्रत्येक म्हणजे असं एकदा तोडणी झाली का पाणी द्यायच्या वेळेस मग युरिया टाकला का एकदम भारी होतं, मस्त होतं गिन्नी गवत. आणि जनावरांना चारा पण मग भरपूर, म्हणजे गिन्नी गवतात चारा भरपूर पुरतो. मग ते आम्ही त्याच्यामुळे हे गिन्नी गवत आता जास्त लावलेलं आहे. आता घरी जाऊन पण परत 3 वाजतील, परत गायांचं पण आवरायचं आहे. म्हणजे आता गाया 17-18 गाय आहेत, म्हणजे गायांचे दूध काढणं हे ते मग आमच्याकडेच असतं. त्याच्यामुळे हे खुरपून आहे ना मग पटकन आवरावं लागतं गायांचं, म्हणून आज आलो होतो इकडं. पण खुरपलं एकदम, मला तर एकदम खुरपू वाटू राहिलं, पण आता टाईम पण थोडा राहिलेला आहे आणि उद्या पूर्ण आता हे गिन्नी गवत खुरपून काढायचं आहे. चला भेटूया पुढील ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.